लक्ष ठेवा. मी आता आलो खूप. मित्रांनो, घोरपडे गाव येते, रानामध्ये शेतात घोणस आहे. साप पकडणे शेतात चुकीचं आहे, पण भीतीपोटी त्याला रेस्क्यू करावा लागतोय. स्वरूपानंद दिसायला जरी अजगराप्रमाणे दिसत
तू कशाच फोटो काढायला?
मोठा कांदा काय?
आहे. आणा दोन खंड काढा
ओ मावशी, त्यातला ती पिवळी कांदा लहान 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 होती तिकडला.
इथं.
ओ इथं इथं मामा, ओ मामा, अहो तुम्ही जवळ कशा करायचं वय?
हा
इथं इथं वा इथं आहे बा, इथं टाकून बसला.
काय आणा म्हणलं हो?
दिसतोय का?
तिथं ती कांदा काय ना मोठा भाऊ. अहो इथून दिसत नाही. हो इथं होय होय
हा
दिसला.
दिसलं.
काय बघितला कोणाटाव
बघितलं स्वतः लई भारी झालं.
होय ते.
तो साप काय चांगला नाही. आम्ही सुद्धा याला
हम्म.
हा आणा आणा ती.
आम्ही सुद्धा त्याला भेटतोय, काय कळलं?
हम्म.
आम्ही सुद्धा त्या सापाला भेटतोय. तो नको वाटतोय आम्हाला सुद्धा साप जवळपास
हम्म.
अहो दगड दगड दगडात बिळात तकडं जाईल काका.
नाही जात रे. तू का काळजी करायला
तिथं तिथं बुळ काय बघा तुमच्या ह्याकडला.
आमचा देव बऱ्यावर आज.
तन धरा, तनच धरा, चिमट्याने धरा. ते नाही ऐकाय जात नव्हती.
मोठा आहे रे.
हम्म.
नाही नाही काय अडचण नाही, सोडा.
आता बघितलं मी आज.
अहो आडू आडू माहिती काय चालला होता
आपण यरदा
तेव्हा तोंड इथंच आहे बघा.
स्वरूपानं ये क्लोजअप बाळा.
हम्म. अहो पळून जाईल.
हो बाई, अयो,
हो देवा.
पाय पण स्वरूपानं दोन मिनिटं सोडा.
अजून थांब
त्याच्या तोंडा पैसे
थांब, धोंडा राहतो इकडं. धोंडा कसा लावलाय?
नाही लागत, ते दोंडा लावायला लागत नाही. थांब थांब
तोंडा लावायला लागत नाही.
गेला पैपत गेला,
थांब. काय तिकडे तोंड आलं का भैया? थांब जातोय, थांब.
पैपत गेला.
बघायला ती मी.
सोड नका, सोड नका.
नाही सोडत, नाही सोडत, तुम्ही काळजी करू.
हुस केलं बाई धरल्यावर.
जरा मोहर पाहिजे होता ना रे स्वरूपानं, है ना?
पाईप रे. हो.
ये बाई.
तू अजून
सोडू नका.
नाही सोडा, तुम्ही काळजी करू नाही सोडत हो भैया, तुम्ही भिवू नका.
सोड नका बघा, आता खवळलाय.
हा स्वरूपानं पाईप कडाला. हा थांब, हलवू नको पाईप, हलवू नको भैया, थांब. पाईप तिथं मोहर सार जरा.
आता मालक बघायला आला, मी सांगताना ही बाई.
ओ
हा पाईप ते तोंडाला लावून नुसते. किती मोठा गोंधळ सारी स्वरूपानं,
कुठे होतो कोण?
मग
किती ऍक्टिव्ह आहे बघ. पाईप तिथंच ठेव, तिथं. तुम्ही साईड लावा मावशी.
हो, तोंड इकडं या.
हा
थांबा थांबा थांबा, जाईल जाईल जाईल.
तोंड तिकडं राहील.
थांबा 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 थांबा,
जाम धरा बघा तो.
धरलाय तू भैया, पाईप हलवू नको, थांब. त्याच्या तोंडापाशी पाईप जाऊन थांब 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 थांब.
हॅलो.
पत जाईना तोंड ते.
हा नाही, ती घेऊन जाणार सोबत.
आता लाट व इथनं
ते ही कर स्वरूपानंद, ते ठेव स्ट्रॅप.
हो तिकडे लावला.
दुसरी पाईप कुठे गेली?
हा थांबा, पाईप आले हो तू.
हा पाईप अडेल तिथं ठेव. हा तिथंच ठेव पाईप, तिथंच ठेव. हलवू नको पाईप, हलवला की जातोय तो उलटा, त्याला सोडत नाही आपण.
वळला काय तो?
कुठे तो हलवू नको भैया.
नाही
अजून लागलं कुठलं? अजून पिशव्या बी काढल्या नव्हत्या, उत्तर ठेवल्या नव्हत्या, नुसतं ते फिरून बघाय दाखवायला लागलं तो. तर माझं लक्ष गेलं त्या दगडापाशी बसली आता हे करून.
कसं जवळ घेऊन कोणच लय वाईट रे. जरा पाईप उचल थोडीशी वर, ते हल्लय हलवायचे नाही.
आज आज पुढे पुढे पुढे.
हा धर तसेच तसेच धर.
हो सोडू.
गोनस आहे म्हणते.
गेला.
होय, हम्म,
भारतातला सर्वात विषारी साप आहे घोणस.
बघ बाई, तिचा भाव म्हणतोय चावत नसते तसलं म्हणून.
असलं घरात मळ्यात वीकच नको आहे आपल्याला.
हं. गेला.
झाले तुझ्या लक्षात आलं? हा हलवू नको आता पाईप, त्यात तो जाईल. तुझा स्ट्रॅप लागलाच नाही. हे साकार करून पोझिशनमध्ये आहे बघ, है ना स्वरूपानं? किती लांब आहे रे स्टिंगच्या याच्यापर्यंत तू येऊ शकत नाही, है ना? थांब, येतोय भैया, येतोय, काय काळजी करू नका.
तिले म्हणत होता तुमचा येऊ तर राहणार नाही काकी ती.
थांब, यायला घेतला,
मी म्हणलं कुठं सकट नाही बघ, तिथं बसलाय म्हणून.
पुढे पुढे चालला, पुढे चालला.
जाऊन दे.
तुम्हाला दिसतंयच ना?
हलवायचे, हलवायचे नाही भैया, हलवायचे नाही आता. हा त्यात येतो, हलवायचे नाही,
जरा सुद्धा हात हलवू नका तुम्ही.
काठी ठेव गे, ती काठी ठेवा की ती हातातली.
हलवायचे नाही भैया. हा
हा, हलवलं का ते मागं सरते ना.
माग सरते या. हात थर थर कापत असेल त्यांचा
कुणाचा?
तर काय
त्यांचा त्यांचा
काठी ठेवा खाली आणि फैप धरा दोन्ही.
तुम्ही दुड्या
बर, पाईप उचल तुझी थोडी थोडीशी. स्वरूपानंद, तुला उंच स्ट्रॅपला दगड मिळाला नाही, उभा दगड नाही मिळाला,
उभा दगड पाहिजे.
वडगोबी लागा अर्जुन.
बरोबर?
जाम धर बा, ते पकडतं निसटतं मग होत नाही बा.
बाई, आणि बघितलं मग बरं झालं.
नाचतोस. थांब भैया, थांब थांब
पाईपात गेला, पाईपात गेला बघू.
पण डुचल्या डुचल्या बाद दिवशी इकडे पळाला.
ल- पळ पळतो का?
हा, लय पळतोय की.
आता दामणीवाणी दामणीवाणी पळत नाही हा.
थांब थांब, पाईप राहून पाईप घे काढून.
जाय जाय चिमटीत ना बाई, पार आड्यालाच लागली चिमट.
ओ बाबा, अर्जुन लय नाही, लय ताकद आहे रे ह्याला.
तुम्ही धाव
जमीन वाव देते म्हणते ह्याला जातीला.
चिमटीत नसत निसटत नाही का काका ते?
थांब, पाईप पाईप त्याला लागना तिथं. लय म्हणजे लय वाईट ताकद. स्वरूपानंद आता वळतोय बरं का. आता आता याचा आकार घेऊन इकडे वळतोय पिशवीकडे.
हो.
बघा ना किती मोठा आहे. हजारो माणसं मारायचं व्हिनम आहे त्याच्यात, न्यूरोटॉक्सिक.
हा हा.
हा जरी साप चावला, किडन्या फेल, नर्वस सिस्टीम फेल, सर्व फेल करतोय. आणि हा साप पिल्ली घालतोय आणि दिसायला अजगरासारखा.
तेवढे पिशन पोटात जाते.
अजगर ना म्हणजे
हा गुणच आहे, पण लोक याला अजगर. मी अनेक धरला आहे तुमच्या इथं. आता त्यात जातोय बघ भैया, आता बरोबर त्यात जातोय. एक नियम आहे त्याचा सापाचा, त्याला जिथं सेफ वाटेल तिथं जातोय, त्याला आवाज नाही. तो नक्की त्यात जाणार आता, बॅगमध्ये बॅगिंग होणार आहे ना स्वरूपानं. गेला का रे?
नाही.
नाही अजून.
चालला का?
कुठं आपण काटलं काय?
नाही लागत काय? हल नका मोशा, हल नका तुम्ही, करू शांत राहा.
ह्याला आवाज
तो व्यवस्थित जातोय, त्यात बॅगिंग होतोय.
आवाज करणं म्हणजे.
आवाज करा,
हा, आता जाईल बघ. हा हा, आता चालला त्या.
हम्म, आता तोंड गेलं.
त्याला त्यात सेफ वाटलं, कळलं?
हा हा हा
ही एक सर्पमित्र असल्यामुळं ही आयडिया माहीत आहे ना सगळ्या.
हा ना माझी. हां,
हम्म.
थांब, अजून गेला नाही, तिथं थोडाच गेलाय.
जाऊ जाऊ दे, जाऊ दे.
थोडा नाही, तो जातोय आता भैया. आता तू नको म्हटलास तरी पण तो
हां, हो, धर धर धर.
नको म्हटला तरी पण तो आता
नाही गेला अजून.
चिपचिपच्या अडकल्या.
बघू तुमची आयडी कशी आहे.
ह्याला प्रोफेशनल पद्धतीनंच धरायला लागतोय हा साप.
हो, व्हिडिओ कॉल केला ना त्याचं.
कसा धरला बघा ते.
आणि मित्रांनो, नाव काय भैया तुझं?
सुनील घेरडे.
सुनील घेरडे म्हणून आहेत, राहणार
राहणार घोरपडी.
वरपडी.
घोरपडी येत, घोरपडी गाव येते. आणि या भागातल्या बायका आमच्याकडे कामाला लागल्या होत्या, सविता ताई म्हणून, त्यांच्याकडून नंबर घेऊन हा भारतातला हिमोटॉक्सिक विषाने परिपूर्ण असा साप आहे.
होय होय
ज्यावेळी शेतीत आपण काम करतोय असा साप जरी आढळला तर कोणी अशा सापाला मारू नये. या भैयाचं अभिनंदन की त्यानं बोलवून या सापाला
तीच मला माहित आहे म्हणून मी म्हटलं.
होय होय
जीवदान दिलेलं आहे. आणि अडखळीत साप असेल, हा
आम्हीच सांगितलं हो, काय करायचं म्हणलं, आमच्याकडे हाय म्हणलं भैया तिकडे पतीला काम कामाला गेले तिथं म्हणलं.
हा तुम्ही युट्यूबला व्हिडिओ पण पाहिले असतील,
आणि आम्ही तर तुझं तुमच्या घरात बघितली की साप.
होय, नाही कामाला येत ना तुम्ही
कामाला येत होता, त्यामुळे
होय
तोडायला.
तुम्ही आमच्यात साप पाहिलेलंच
हा पाय
होय होय बघितले सगळं आम्ही साप.
होतं.
सगळं चि- चित्र वाचली होती मी.
सगळी चित्र वाचली होती
<laughs>
हा
आम्ही लगेच.
तुम्हाला भ्या वाटत होतं घेवडा तोडताना.
हा मग
होय होय घेवडा तोडताना.
आणि यांना अनुभव आला, साप हा अन्न साखळीतला महत्वाचा घटक आहे आणि हा भारतातला सर्वाधिक विषारी साप आहे, अजगर म्हणून
हा.
हा.
याला कोणीही पकडू नका. या भैयाचं शतश अभिनंदन माझ्या चॅनलवर की घोरपडी माझ्यापासून फार दूर आहे, याच्या शेतामळ्यात काम करताना यानं फोन करून आढळल्यानंतर विषारी साप व्यवस्थित पकडलेला आहे, त्याला त्याच्या अधिवासात व्यवस्थित सोडलं जाईल. आणि घोरपडी गावात पूर्वीही घोणस धरलेले आहेत. या गावामध्ये माझ्याच तालुक्यातलं शेवटचं गाव आहे कवठे महांकाळ तालुक्यातलं घोणस नागज आणि घोरपडी या गावात भरपूर घोणस वाढलेले आहेत, कारण पन्नास पिल्ले देणारा साप आहे. लक्षात आलं भैया? आणि चावला तर माणसाचा मृत्यू होत नाही, पण ताबडतोब गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये गेलं पाहिजे. तिथं अँटी स्नेक फिनम नावाची लस आहे. आणि या सर्वांचं आणि शतश अभिनंदन करतो. साप वाचवा, निसर्ग वाचवा. मित्रांनो, जो भारतातला सर्वाधिक विषारी जो घोणस आहे तो आपण घालवूया इथून, तो जाईल अशी आशा करतो. कसा आहे, त्याला व्यवस्थित रिलीज केलेला आहे. जायदा घ्यायला तो जाण्यासाठी आणि थोड्याच वेळात तो निघून जाईल अशी आशा करतो.
मन व्यवस्थित आलं. कोणी अशा सापांना मारू नका. तो आता जाण्यासाठी सुसज्ज झालेला आहे. बघा तो कसा आहे घोणस, आणि सुंदररित्या गोल गोल ठप्पे आणि तो निसर्गात सुंदररित्या रिलीज झालेला आहे मित्रांनो. अडखळ जागेला पाल्याशी त्याचा कलर मॅच होतोय आणि जिथं अडखळ असेल अशा ठिकाणी तो सुरक्षित जाऊन बसतोय. लक्ष देणं गरजेचं आहे फार. जिथं सेफ जागा वाटेल अशा ठिकाणी तो जातोय. अजून त्याला जागा भेटलेली नाही आहे. गोल गोल ठप्पे अशा सा सापापासून सगळेजण सावध राहावा. हा भारतातील सर्वाधिक विषारी साप आहे. अडखळ असल्यामुळं गेला तो.